भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हे महाराष्ट्र मंचच्या खुली चर्चा या कार्यक्रमात आले आणि त्यांनी अत्यंत महत्त्वाची वक्तव्य केली होती. बघा, ही यातनं सुद्धा एक मोठी बातमी मिळालेली आहे आणि ती म्हणजे हे सरकार भाजपचं सरकार आहे, शिवसेना या सरकारमध्ये सहभागी पक्ष आहे, इतकं स्पष्ट आणि थेट मत रावसाहेब दानवे यांनी मांडलेलं आहे. खुली चर्चा या आमच्या विशेष कार्यक्रमात आज दानवे बोलत होते. मुंबई महापालिकेसाठी युती व्हावी अशी भाजपची इच्छा आहे, पण युती झाली नाही तर युतीशिवाय भाजप निवडणूक लढवणार असल्याचं सुद्धा दानवेंनी स्पष्ट केलेलं आहे. तसंच शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनाला आम्ही गांभीर्यानं घेत नाही असंही रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. बघा, रावसाहेब दानवे महाराष्ट्र मंचच्या खुली चर्चा या कार्यक्रमात नेमकं काय म्हणाले?
जसं शिवसेनेला आम्ही आता जसं म्हणतो की शिवसेनेच्या पाठीमागे तुमची फरफट होती का, पण उलटं असं तुम्ही असं समजताय की शिवसेनाच आमच्या मागे येते, असं तुमचा आता समज आहे का?
असं आम्ही काही समजत नाही.
अहो, तुम्ही आजवर हे सांगितलेलं नाही आहे, हे युतीचं सरकार नाही आहे. तुम्ही म्हणताय हे भाजपचंच सरकार आहे, शिवसेनेचे पाच मंत्री आमच्यात आहेत.
हो, भाजपचं सरकार असंच आहे, हे भाजपचंच सरकार आहे आणि आमच्या सरकारमध्ये शिवसेना सामील आहे.
हे युतीचं सरकार नाही,
हे युतीचं सरकार नाही, हे भाजपचं सरकार आहे. या सरकारमध्ये शिवसेना सामील आहे, जानकरचा पा-, पक्ष सामील आहे, आमचे राजू शेट्टीचा पक्ष आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पक्ष आहे, हे आमच्यात सामील आहे. हे भाजपचं सरकार आहे.
त्यामुळेच तुम्हाला शिवसेना अधूनमधून डिवचते.
ते दिवसू द्या, हे सरकार भाजपचं आहे.
नाही, मुद्दा हाच आहे दानवे साहेब की मग शिवसेना आणि तुमचं इक्वेशन काय आहे? कारण एकीकडे आपण बघतोय सरकारमध्ये तुम्ही दोघंही एकत्र आहात, तुम्ही म्हणताय की हे भाजपचं सरकार आहे, हे युतीचं सरकार नाहीये, पण या सरकारमध्ये एकत्र असून सुद्धा तुमचाच मित्रपक्ष शिवसेना हा विरोधी पक्षांसारखाच वागतोय. प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळी मुख्यमंत्र्यांवर टीका करणं, तुमच्यावर टीका करणं, भाजपच्या मंत्र्यांवर नेत्यांवर टीका करणं, मग याकडे तुम्ही कसं बघता? कारण सरकारमध्ये ते आहेतच की तुमच्या बरोबर.
हे, हे, ही, हा, हे गणित तर, अ, तुम्ही पण राजकीय विश्लेषक आहे, हे कोडं तर तुम्हालाही पडतं. तुम्ही खूप विषयात अभ्यास करताय, आपण तुम्हालाही समजेना अजून की एका सत्ताधारी पक्षात राहून विरोधी पक्षाची भूमिका बजावणं हे जगाच्या पाठीवरचं एक आश्चर्यच आहे. पण ते बजावतात, सध्या बजावतात ते.
उद्धव ठाकरे म्हणतात की माझ्या मंत्र्यांचे राजीनामे तयार आहेत. उद्या जर का राजीनामे खरंच शिवसेनेच्या मंत्र्यांनी ज्याप्रमाणे बोलतायत ते करून दाखवलं आणि राजीनामे दिले आणि शिवसेना बाहेर पडली तर भाजपा सरकारला काही फरक पडणार नाही?
शिवसेना राजीनामे देणार नाही, शिवसेना बाहेर पडणार नाही, सरकार जाणार नाही. पाच वर्षे हे सरकार स्थिर राहणार आहे. या छोट्या मोठ्या निवडणुकीचा राज्य सरकारवर काहीही परिणाम होणार नाही, त्याची चिंता तुम्ही करू नका.
तसा मैत्रीपूर्ण करार झालेला आहे.
असा माहिती.